Tahawwur राणाला आज रात्री भारतात आणलं जाण्याची शक्यता आहे. Tahawwur Rana मुंबईतल्या सव्वीस अकराच्या हल्ल्याचा सूत्रधार आहे आणि एनआयएची टीम अमेरिकेमध्ये त्यासाठी आता दाखल झाली आहे. सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. प्रत्यार्पणाची सर्व कायदेशीर प्रक्रिया होती ती पूर्ण झाली आहे आणि Tahawwur राणाला दिल्लीमध्ये आणण्यात येईल की मुंबईमध्ये आणण्यात येईल याबाबतची स्पष्टता अजून येणं बाकी आहे. मात्र मुंबईतल्या सव्वीस अकराच्या हल्ल्याचा हा सूत्रधार Tahawwur Rana आज रात्री भारतात त्याला आणलं जाणार असल्याची माहिती कळते. एनआयएची एक टीम अमेरिकेमध्ये त्यासाठी पोहोचलेली आहे. राणाच्या प्रत्यार्पणाची प्रक्रिया पूर्ण करून त्याला आजच रात्री भारतात आणलं जाण्याची शक्यता आहे. त्याला नेमकं मुंबईमध्ये आणलं जाणार आहे की दिल्लीमध्ये याबाबत मात्र स्पष्टता आलेली नाहीये. तर Tahawwur Rana नेमका कोण आहे तेही एकदा आपण पाहूया ग्राफिक्सद्वारे. मुंबईतल्या सव्वीस अकरा हल्ल्याचा सूत्रधार आहे Tahawwur Rana. मास्टरमाइंड डेव्हिड हेडलीचा तो जुना मित्र आहे. तहव्वूरचा जन्म हा पाकिस्तानातला आहे. पाकिस्तानी लष्कराच्या वैद्यकीय विभागात काही काळ त्याने काम केले. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये तो कुटुंबासह कॅनडा स्थायिक झाला. शिकागोत इमिग्रेशन आणि ट्रॅव्हल एजन्सी त्यानं उघडली. दोन हजार सहा ते दोन हजार आठ दरम्यान हेडली अनेकदा रेकीसाठी मुंबईत आलेला. हेडलीच्या प्रवासाबाबत शंका येऊ नये म्हणून राणानं मुंबईमध्ये ट्रॅव्हल एजन्सीचं ऑफिस उघडलं. मुंबई हल्ल्यामध्ये सहा अमेरिकन नागरिकांचाही मृत्यू झाला होता. दोन हजार नऊ अमेरिकन तपास यंत्रणांनी दोघांना ताब्यात घेतलं.